दादा, भगवंत महोत्सव समितीचे अध्यक्ष सुभाष शेठ लोढा, भगवंत देवस्थानचे ट्रस्टी, सर्व भगवंत भक्त, उपस्थित पत्रकार बांधव, आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण भगवंत महोत्सव साजरा करण्याच्या बाबतीमध्ये मध्यंतरीच गेल्या महिनाभरामध्ये काही पदाधिकाऱ्यांच्या वगैरे काही थोड्या बैठका त्या ठिकाणी झाल्या. त्यानंतर सार्वजनिक बैठक या ठिकाणी संपूर्ण बार्शीकराची व्हावी ह्या हेतून पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आपण आज या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. पाडव्याच्या निमित्तानं मी सर्व बार्शीकरांना शुभेच्छा देतो. ईदच्या निमित्तानं सर्वांना उद्याच्या शुभेच्छा देतो. आणि हा भगवंत महोत्सव साजरा करत असताना आता संतोष सूर्यवंशीने सांगितलं, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे तो आर्थिक नियोजनाचा पार्ट आहे. कारण या ठिकाणी सर्वांनी यामध्ये बार्शीकरांनी वेळोवेळी मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्या ठिकाणी कमी जास्त पडत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सहभाग घेतलेला आहेच. कारण या ठिकाणी आता 4 तारखेपासून 10 तारखेपर्यंत हा महोत्सव या ठिकाणी होत असताना काही नाटक, त्याचबरोबर काही ऑर्केस्ट्रा, त्याचबरोबर 8 मेला इंदोरीकर महाराजांचं कीर्तन होणार आहे. 9 मेला प्रकट दिन आहे, त्या दिवशी पहाटे बोधले महाराजांचं कीर्तन होणार आहे. संध्याकाळी एक 4:30 ते 5च्या दरम्यान दिंडी या ठिकाणी संपूर्ण शहर प्रदक्षिणा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचबरोबर 9 तारखेलाच महाप्रसाद मॉर्निंग क्लबच्या वतीनं नाना राऊत आणि त्यांचे सगळे सहकारी मिळून त्या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाप्रसादाचं नियोजन त्या ठिकाणी करणार आहे. 10 तारखेला शोभेच्या दारूचं जे कामकाज असतं ती शिवशक्ती बँकेच्या वतीनं होतंय, त्यांनाही आम्ही भेटून विनंती करणार आहोत की यामध्ये याही वर्षी त्यांचा सहभाग असावा व जे मोठमोठे देणगीदार आहेत किंवा जे दातृत्व ज्यांचं आहे या कामामध्ये काही आर्थिक हातभार लावतात त्याही व्यक्तींना आम्ही या ठिकाणी भेटणार आहोत. मध्यंतरीच लोखंडे नावाचे एक तरुण त्यांनी 5 लाख रुपयाचा धनादेश या ठिकाणी दिलेला आहे. काही जे आणखीन वर्गणीदार आहेत किंवा सहकार्य करणारी जी मंडळी आहेत त्यांची वेळोवेळी भेट घेऊन त्यांच्याही बैठका आयोजित करून या कार्यक्रमाची शोभा कशी वाढेल त्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे होणार आहेत. नाटक, ऑर्केस्ट्रा, त्याचबरोबर स्थानिक कलाकारांचा एक दिवस त्यांनाही या ठिकाणी कार्यक्रम करण्याची आणि त्यांची कला दाखवण्याची संधी या ठिकाणी देण्यात येणार आहे. अशा रीतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी थाटामाटामध्ये हा महोत्सव साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी नियोजन चालू आहे आणि आठवड्यातून एक दोन वेळेस, तीन वेळेस या भगवान महोत्सव समिती, त्याचबरोबर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दादा नाना यादव साहेब, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी जे काही सगळेजण झोकून देऊन काम करतात, या सर्वांनाच बरोबर घेऊन आठवड्यातून दोनदा ते तीन वेळेस बैठक घेऊन या ठिकाणी हा सर्व महोत्सव अत्यंत दिमागदार, चांगला पार पाडावा या दृष्टिकोनातून या ठिकाणी सर्वांनी सहभागी व्हावं आणि आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. आणि हा महोत्सव बार्शी तालुक्याचं जे ग्रामदैवत आहे, मूळ विष्णूचा अवतार आहे आणि हा महोत्सव सुरू करण्यापाठीमागचा उद्देश होता की पंढरपूरच्या धर्तीवरती विठुरायाचं, रुक्मिणी मातेचं त्या ठिकाणी एक महोत्सव किंवा एकादशीला जे महत्त्व आहे, आषाढीला आहे, कार्तिकीला आहे, सगळ्या एकादशीला आहे, तुळजापूरला दसऱ्याच्या निमित्तानं महत्त्व आहे, अक्कलकोटला आहे, जे तीर्थक्षेत्र आहे या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण शासनाचंही लक्ष या ठिकाणी वेधण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. आज आपला तीर्थक्षेत्र आराखड्याचा पण विषय शासन दरबारी प्रलंबित आहे. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये तोही प्रयत्न आता जवळपास तो प्रस्ताव पूर्णपणे शासनाला सादर झालेला आहे. सगळ्या त्रुटी दूर करून त्या ठिकाणी तो प्रस्ताव गेलेला आहे आणि तो प्रस्तावही मंजूर होण्याच्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्याला भगवंताच्या आशीर्वादानं यशही मिळणार आहे. अशा दृष्टिकोनातून मग मध्यंतरीच भक्तनिवासाच्या पण थोड्या काही पैशाची अडचण आली होती, परंतु ते पैसे परत जाऊन माघारी आणलं, त्याचंही काम लवकरात लवकर आपण चालू करतोय आणि हा.